जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नांदेकर यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक 29/8/2025 रोजी भव्य रक्तदान व मोफत आरोग्य शिबिर व उपचार आयोजित केले असून सर्वांनी रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद व आरोग्य शिबिर व उपचाराचा लाभ घ्यावा असे आवाहन बाबा नांदेकर वाढदिवस गौरव समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी आहे वैद्य अमोल सुतार, कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व भुदरगड तालुक्याचे माजी सभापती माननीय श्री यशवंत उर्फ बाबा नांदेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी व उपचार तसेच वेदनामुक्ती शिबिराचे आयोजन केलेले आहे, ज्यामध्ये गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, टाचदुखी, संधिवात, आमवात, मणक्याचे विकार अशा अनेक असाध्य रोगांवरती पारंपरिक बोन सेटिंग, ॲक्युपंक्चर व कपिंग थेरपी अशा विविध चिकित्सा माध्यमातून मोफत उपचार केले जाणार आहेत. तेरवडे व जवळच्या भागातील लोकांना ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे. दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी ठिकाण असणार आहे प्राथमिक शाळा विद्यामंदिर तेरवडे येथे. भेटूया मग 29 ऑगस्ट 2025 रोजी.